आहा! बायटा नको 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 बायटा, सुला लागले, सुला सुला. आ बायटा, सुला लागले, सोड बायटा, सुला.
त्याला थंडा दे. तो बघ काय काय घेऊन आला. हे काय ते?
ना मामाच्या कपड्याला पावडर पुस, पावडर पुस, पावडर. अगं ब्लॅक कपडा आहे ना, पावडर पुस. ए, बाबा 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 बाबा.
ए टुटू, तू पण सॉरी बोल, सॉरी बोल. चायू. फ्लावर खा. भर रविवारी फ्लावर खा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
फ्लावरच खावायला लागेल.
इकडे रे. ऐ, कोणाची टीम आहे तू? कोणाची टीम आहे?
सोना, सोनू, तू इथे बस. का घेतली सोना, का घेतली?
काय फ्लावर खा.
डॅडीची.
डॅडींचा फोन आलाय, उचलू का? सांगू का ना? सांगू का तुला भरवायला लागते? डॅडीला भरवायला लागते अजून.
हॅलो डॅडी, काय करतात? मी जेवते. मम्मी बाजूला बसले की मम्मी.
पोपट बना, पोपट बन गया, बहुत मजा मजा आ गया, पोपट बन गया, बहुत मजा आ गया. टुटू उभी कर तिला, उभी कर सोनाला, उभी कर.
पोरीने एवढे लाडात प्रेमात फोन उचलला, एवढे लाडात.
काही नाही, लाडात प्रेमात फोन उचलले, ती लाडाची नाहीये.
तरी कुठं लाडात बोलले तिच्याशी. या इकडे ब्लॉग चालू होता, चिडवतात.
टुटू दी सोनाला चिडव, सोनाला चिडव.
माऊचा आहे तो.
बोल.
दे तुला चिटवी लावून देतो.
ही कुठे?
बायटा नको त्याला, कौशन हे केले.
काय करते?
ए सोन, टुटू टुटू हिला चिडव.
टुटू, याच्यात चिया लागतो, चाव लागतो त्याच्या फोन मध्ये.
हिला चिडव.
ए, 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 ए. बस खाली बस.
सोनाला चिडवतो का नाही?
हा, मग तुम्ही लाडात नाही बोलले नाही.
ऐ काय रे याचा. तर डॅडी तुम्ही बघू शकता, दीदी इथे हाताने जेवते आणि बघा.
ती माझी लाडूबाई आहे, तिला भरवते मी नेहमी ना सोना?
मी सावित्रीबाई फुले.
काय मी काय काय?
मी सावित्रीबाई फुले आहे.
कोण आहे तू? कोण आहे तू?
यांना आता इंग्लिश झाले ना सगळे.
यांना पण दिला मी याला पण तुला पण
मध्ये झाली. अरे फॅन्सी ड्रेस मध्ये झाली तर तू काय झाली?
तशी तू फॅन्सी ड्रेस मध्ये मग मंजुलिका पण झालेली.
मग सोना मंजुली काय?
माऊ कशी असते बघ
त्याला म्हणून त्याला दिला ना, त्याला
मग
माऊ सोनाला.
बटाटा घेतलाय फ्लावर बटाटा.
मम्मी असेल मी दौडू का? सांग माऊ काय दौडेल का मग?
मम्मी आता ते ते आपल्या कालमाचं तो फ्राय करत होती, म्हणजे त्याला एक फ्राय करतो पण नको थांब.
पण माऊ तेव्हा ती मंजुलिका बनून गेलेली. तेव्हा टीचरला वाटलं आता तर हीच जिंकेल, आता तर हीच जिंकेल.
मी बोलतो नको पण तो बटाटा खातो जेव्हा मस्त
आहा! बायटा नको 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 बायटा, सुला लागले, सुला सुला. आ बायटा सुला लागले, सोड बायटा सुला. आम्ही आता याळा शॉपिंग, याळा शॉपिंग.
सॉरी बोल आता मूर्ती.
सोना लाट मारते. सॉरी बोल मामाला. पहिला मार सोना, सॉरी बोल आणि मग मार.
सॉरी बोला सांग पहिले तिला.
सॉरी नको ग मामा.
ए टाटा पाय तिला.
मला बुरगीर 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 मामा बुरगीर बुरगीर
कशाला कोणचा घर खायचा?
बुरगीर.
कोण आपटला रे?
मामा मला बर्गर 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 मामा मला बर्गर.
मम्मी अजून सोनाला ताट वडला, ताट आणला बाहेर, लगेच सोनाच्या पोटात दुखायला लागला.
काय?
ताट घेतला बाहेर दोघींच, लगेच सोनाच्या पोटात दुखायला लागला. भरवायला घेतला, दोन ताटं भरवली तिला.
<laughs>
जेव म्हणजे जेव.
पण ते
बाई तुला भात पाहिजे? सोना उड्या नाही मारायच्या. भात पाहिजे का सोना दीदी?
मामा
भात पाहिजे?
काय
नाही, मला बटाटा पाहिजे.
मम्मीच्या छत्री घे.
असं वाटतं तंगडी तोडू तुझी, तंगडी तोडू.
काय
ए फ्लावर खाऊन बघ ना, फ्लावर किती भारी लागतो.
अरे जा, अरे
माझा तो फ्लावर फेवरेट आहे.
दिले तिला.
खाऊन तर बघ बाई. ए, नको रे, माझ्या पोरीच्या अड्ड्या एकदम कमजोर झाल्या, नको बाई.
ती मला काय बोलली? याची बोलली तंगडी
गुड्डू सांग बघ, गुड्डू सांग, याचा हात तोडी ना का मी आता.
ती होती नव्हती, याची तंगडी तोडू असं वाटते मला.
नको नको रे बाई, कमजोर झाले पोर माझी.
दिदू, मी प्रेमाने फ्लावर बनवले.
मार सोन तू मार सोनाल, मार सोन्या चापट मार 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 तू मार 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 मी आहे, मार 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 मार.
नको ग, नको नको मारू. नाही नाही, ताईला नको मारू.
ए थांब, फ्लावर खा.
आली मोठी
नाही ना, ठीक आहे, मॅगी पण नाही.
ए माऊच आहे.
तिने काय कुठं.
मामा, दीदी दीदी गाणी बोलते बघ, दीदी गाणी बोलते.
हा आता तर काय आता डिडू गाणं बोलणार आहे.
नाही, मी नाही बोलणार आहे. मी फ्लावर खाते चुपचाप.
डिडू गाणं बोल.
मी नाही गाणं बोलणार आहे. Flower I like flower.
बाबू नको.
ये लवकर ये लवकर ये लवकर. हट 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 हट. अरे पडला खाली,
पडला नाही, खाली उतरला.
उतरला का?
झापड पे झापड मारूंगी मी.
एवढा नाही ओरडायचा.
ओरडून काय होतो? ओरडून काय होतो?
नको बाई नको.
ओरडून काय होतो? ओरडून काय होतो? ओरडून काय होतो? ओरडून काय होतो? ओरडून काय होतो?
घेऊन ना.
सोना,
माऊ, मी फ्लॉवर खाते.
सोना काय केलं सोना?
बरोबर केला.
का?
तर काय द्यायचं त्याला. काय केला? मामाने शुशू केली.
मामा बर्गर.
ती टुट्टू मामाने सुसू केली.
पकड पंत कॅमेरा पकड.
मी नाही आत बा पोरांच्या मागे लागतो तू.
नाही पकड पकड. ए उठ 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 उभी राहा.
पलता मावकडे,
हे ती जेवते बायटा,
कॅमेरा पकड
पलता पलता मावकडे, मावकडे पलता, मावकडे पलता.
आजकालचे हात पडल.
पकड पटकन पकड पटकन पकड. तर काही मगाशी मारामारी रेकॉर्ड नाही झाली. दोघींची मिली बघत होती.
हा मग तेच ना. मग
बायटा नको रे.
हा. मग ते तर होईलच.
ए, हिच्या अंगावरून गाडी झालं.
दीदी जेवण तू चुकला उठ. नको रे बायट्या. पप्पा लागला का तुझ्या घरी?
का मला का भिजवला? आकर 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 लवकर आकर लवकर.
टुट्टू टुट्टू मामाला हा टुट्टू. बायटा तोंडावर काय तुम्ही पावडर टिकली केली?
तर काय सोनाने पाणी पिलेलं आहे.
तुम्ही पावडर टिकली केली ना रे?
नमीने काय केले?
नाही माऊ. अरे माऊ, माऊ.
पाच टीव्ही. ओके गप रडू नको, सगळी ब्लॉग मध्ये बघतील.
अरे माऊ, माऊ पडते.
अशी रडते तू कोण माकडा करून.
माऊ, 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 मामा
तू जेव.
माऊ, मामाने तिच्या तोंडात पाणी टाकलं ना, तिनं असं करून तोंड पाणी येते ना, तर मामाची काय चुकी?
वा रे वा.
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs> ये।
तू ना ये इथे इथे ये. अगं उलटा त्याला त्याच्या लागलाय. ये चल. दीदी लागला माझ्या डोल्यावर पायाचे.
कधी?
दीदी ती जेवते का काय करते सांग.
चल मेरे पाव पूछ.
ओके महाराणी साहेबा, मुसे पोचू मुसे.
नहीं.
सोना केस नाही, सोना केस नाही, सोना केस सोड.
टुटू मार सोनाला, सोनाला मार, सोनाला मार, सोना मला मारते, सोनाला मार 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 मार
मामाला मार, मामाला, मामाला,
मार सोनाला मार, सोनाला मार, सोनाला मार, सोनाला मार, सोनाला सोनाला.
मामाला मार, मामाला मार, मामाला,
टुटू सोनाला टुटू बेटा मामा आहे ना मी मामा आहे ना,
मामाला मार.
मामाला, मामाला,
मी मामा आहे ना, मी मामा आहे.
टुटू मामाला.
लवंडा तांब्या कोणत्याच बाजूचा नाही.
टुट्टू सोनाला लगे सोना झालं टुट्टू मा.
तर काय आता मी सोनाला सोनाच्या रूम मध्ये कोंडवतो बघा.
कुठे?
ताटावर का मला भूक लागली.
फुलवर बटाटा फुलवर.
त्याला थंडा दे. तो बघ काय काय घेऊन आला. हे काय ते? हा, काय थंड आहे तो? थंड आहे, थंड आहे तो. तिथे तिथून तिथून फोडू. ए डिडू, दे त्याला थंडा दे थोडासा. जा तो ठेव जा, तो बाबांचा आहे. अरे बाबांचा आहे तो वेडा. नाव सांगू डॅडीला? डॅडीला नाव सांगू? हं? नाव सांगू? सांगू? डिडू, केस नीट कर, केस नीट कर. <laughs> डिडू, इथे ये बेटा. फोन तो टॅब ठेव इथं, टॅब घेऊन इथे ये. ये इकडे का, चल. अरे पण ना उरे पण तिला बोलव, दीदीला बोलव, दीदीला बोलव. दीदीकडून घे जा. दीदीला सांग, तो नको घेऊ. दीदीला सांग, दीदीला सांग थंडा दे, नाहीतर मामा सगळा घेईल. जा जा, दे दीदी याला दे. अरे जा ना, त्याच्यात घे, त्याच्यातून. ही बघ, ही तुझी भूम चालवतो बघ, बघ, हे बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. Boom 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 boom. दे इकडे, मी तर त्याला थोडासा देतो ते.
लाकड धुवायला ना.
त्याच्यात टाकू नको आता, बस.
टाकलं आता काय?
Means what? Means nothing, means nothing. अजून थंडा टोपी पहिले. अजून थंडा. त्याच्याकडे नको बघू तू, त्याच्याकडे बघू पण नको. हो, दारू आहे, दारू आहे ती दारू. फोडून ना, दारू आहे ती, दारू आहे. नाही दारू, अरे नाही, दारू आहे बाबू, दारू आहे ती. याच्यातून पी, पी, थंडा पी. दिदू, थोडासा दे बेटा याला, थोडासा दे, थोडासा दे. आणि लास्ट सांग त्याला, सांग लास्ट आहे म्हणून. दिदू, त्याला थोडासा दे आणि बोल लास्ट, लास्ट आता. ओके, संपला सांग.
सोना, काय केलं या? हा, काय ग? गोरी झाली मम्मी सोना. वेडी. काय ना काही विपरीत करीत बसल.
लाजत बसली दुसरी.
सोना, गोरी झालीस का तू मग?
दिदू दिदू
अय मामा
गेले पण भक्ती कोणला भेटला भक्ती दिदू
तो झोपला य त्यालाच उठवते गुड्डू.
दिदू गेले भक्ती कोणला कोणला भेटला? मामाने भक्ती कोणला दिला?
अरे यांनी बघ काय
ए सोना सोना
सोना त्याच्या कपड्याला पुस, सोना त्याच्या कपड्याला पुस, पावडर पुस कपड्याला. सोना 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 मामाच्या कपड्याला,
ए सोना सोना आपण नको आपण नको
घे ना दिदू, घे तुला.
कुठं
सोना मामाच्या कपड्याला पावडर पुस, पावडर पुस, पावडर. अगं ब्लॅक कपडा आहे ना, पावडर पुस पुस.
तोंडपूस तोंडपूस.
गरमी होत ना.
घे पण ते तुला.
मला बिंगो दे ना दादा. क दादा
अगं पाऊस पडत होता ना, मग आणल्या साड्या ते काढून बाहेर नवीन
मामा बिंगो,
टुटू शेट तुला घे, टुटू शेट साठी ठेव दिदू.
ब्लँकेट. अख्खी रात आधी लो, अख्खी रात मुतला नाही.
मामा बिंगो, मामा
सोना
तुला पाहिजे दिदू?
नाही बिंगो. हा पाहिजे पाहिजे.
सोना माऊचा ऐकला का सोना तुम्ही?
ही अशी टीम तुझी.
दादा बिंगो दे ना मला, बेटा मला बिंगो
मामा मला केक पण दे ना.
पण तू तुला पाहिजे का? संपवा पटापट संपवा.
मामा मला केक पण दे ना.
बिंगो. बाबा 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 बाबा.
लागला.
काय मस्ती करतो.
क्या ये भी मेरी गलती है?
नहीं भाई, मेरी गलती है।
नहीं नहीं नहीं, मेरी गलती है।
नहीं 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 नहीं, मेरी गलती है।
नहीं बाबा नहीं, मेरी गलती है यार।
नहीं नहीं भाई।
<laughs> टुटू शेट, <laughs> टुटू शेट उई, <laughs> टुटू शेट उई. <laughs> म्हणजे काय केलं तुला? कधीपासून रडते मम्मी तू? तुझी पावडर नाही जत, पावडर फेविकॉलचं चिपकवले का काय? टुटू शेट मला चिडव, टुटू मला चिडव, मी तुला चिडवतो हा का? चिडव माऊला, चिडव माऊला, चिडव माऊई माऊई. तिकडे तिकडे बघ माऊई. तू चिडव, तू चिडव, तू चिडव.
त्याचं पाकिट बघ, त्याचं पाकिट बघ, त्याच्या पाकिटात ज्या घेतलं त्याचं पाकिट बघ कुठं चाललंय.
काय केलं तुम्ही?
तिने एक घेतला वेल त्याच्यातून.
काय झालं टुटू? मम्मीच्या अंगावर टाक सगळं, मम्मीच्या अंगावर टाक, मग खाणार नाही.
तरी आता तरी आयडियाची
हो मग पोट भरच.
काय? अहो, काय करू?
नाही जेवायला काय आता मच्छी फ्राय करायला.
हम्म.
इथे ये, इथे ये, इथे ये. काय करू, काय करू?
तुम्ही कुठे आहेत आता?
मामा, मी तुझ्यासाठी चीजी ब्रेड बनू.
बुम जाऊ मी. बाय बाय, मला बाय बाय कर मग.
मामा, मी तुझ्यासाठी चीजी ब्रेड बनू.
बाय बाय. तू नाही येत आधी. नो दीदी, नो ताई, नो बू, नो बूम,
हा बूम.
नो नो दीदी, नो दीदी, ओनली टुट्टू आणि मामा. ओके दीदी पण चालेल. चला, दीदी आणि टुट्टू आणि मामा. ओके. तिला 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 गो कर, गो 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 गो. हा बघ असा असा. नो नो नो, तू तिला नो सांग. नो नो नो. चला पकड.
मामा, ब्रेड आणू चल.
ब्रेड बीट नाही, चल जेवायचा आता.
हे ब्रेड नाही, भाकरी खायची.
वा वा. चला, आम्ही आलो घरी आता बूम जाऊन. आणि मम्मीला दे, टाक डोक्या मम्मीचे.
मम्मी.
काय आणला? बाबाला काय आणला? दे, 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 दे.
हा, एकच आणला.
बाबाला काय आणला? बाबाला आणला. अरे वा, आण, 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 आण.
नो फोडू, नो फोडू, नो फोडू, नो फोडू.
काय भाऊ, दाखव दाखव दाखव.
पण हे खेळ का ह्यो?
नको देऊ आता, भाऊ खायचे.
भाऊ खायचंय आता नको हा मग. कोणी आणले? कोणी आणले रे?
तुला बोलू का शोंटीला?
हे काय आहे ते काय आहे?
शोंटीला बोलू का?
बाबू नको, भाऊ खायचे चल.
असं कोण फोडतो?
जागे ठेव चावी, चावी जागे ठेव. बाबांना दे, बाबांना दे, दे बाबांना दे.
मी दे, मी.
हे बाबांना दे.
ए, सोड ना, सोड, सोड, सोड.
सोड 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 सोड. दे बाबांना दे. आणि सोंडील दाखव, सोंडील दाखव. थोडीशी आग लावू. बघ मामाने काय आणले मामाच्या टीमसाठी. तुला कोण सांगतो? तुला कोण, तुला बोललो का तुला तू घे असा? कशाला बोललो?
यो एक तुला घे आता, यो सगळा मला.
ओय, ओय. मी काय करू नाचू मग आता? कसे हात घालते का?
तुला बस एवढाच घे दीदी. तुला बस झाला, जा. मम्माला देव, मम्मा घे.
मामा.
मामाला नको, मामाची आहे. बोल ची बोल. नाही, त्याला ची बोल, त्याला नाही भेटायचं हा.
हाय.
अबे तू मेरी तरफ है किसकी तरफ है?
आप ही की तरफ।
क्या खाक मेरी तरफ है?
बात कह रहा हूँ।
काली का बैंगन।
असं असं ची आहे बा, असं हाईट कर, हाईट कर.
अरे मिनीच आणले तो.
जा. कोणाला? मामाला नको.
मामा, त्याची मामा.
नको मामा.
मामा, हे बघ काय.
इकडे बघ. ए मामा ताजी.
नो मामा, मामाला नाही.
तसाच झाला माझा.
मग तुझा तो देस, तो देस, तो बघ घेतला जा मामाने.
मला दे.
घे घे बाबूच्या घे तुला. आता तुला नाही, नो तुला. ओ ओ काय बघ इकडं बघ. ओ ओ. आता टुट्टूला नको, नको मम्मा टुट्टूला, मम्मा नो टुट्टूला.
ए देस बा. दे इकडं, दे इकडं, धर.
घे पल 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 पल. मला दे, मामाला दे, मामाला दे, मामाला दे.
मम्मी घे. मग का फोडलास बाय?
तेच काय ला?
गाणे ड्री.
नको.
मला आपण बघ किती गमती बायका.
Thank you.
कला.
बस झाला आता, बस झाला.
हा गे.
बोला.
मग तुझा काय पोट नाही? मासच नाही.
मग कोणाचा मास आहे?
हा
जास्त
काय? आउच मेंटल. हा
मास आहे बघ, मऊजून मास आहे बघ.
नाही आता बघा, आता बघा.
हे बघ ऍप्स ऍप्स.
का?
थांबा
तर गाईज तुम्ही बघू शकता कोणीतरी माझ्याशी बोलत नाही, माझ्या टीम मध्ये नाही, माझ्याशी भांडण करता.
मम्मी, तीन टोपा आणल्या ना, आपला काळा कुकर कसा, ती काली टोपा.
दीदी, तू कोणत्या टीम मध्ये आहे?
टोपा म्हणजे एक कालूशी कढई आहे याचीवाली, एक पॅन ना, एक लंगडी 1000 रुपये.
बोल मा, बोल मामाच्या सिस्टरच्या, म्हणजे माऊच्या, बोल मामाच्या सिस्टरच्या.
कोणत्या मी मावच्या मावच्याला इक्वल आहे.
त्या शुक्रवारचा बाजार भरतो दुकानाच्या बाहेर.
हा हा फोडून देऊ.
असं मग तुला काय करायचं?
दुकानात तो
माझी मर्जी.
शुक्रवारचा बाजार भरतो ना, तिच्या समोर तवा तवाच्या बाजूला.
एक एक एकदा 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 पोयम बोलून दाखव.
ती भाऊबीजच्या एक दिवस आधी नाही,
बाबा ब्लॅक शिप. बोल तू, बोल तू, बोल तू, बोल तू, बोल.
तुमक तुमक बोलायला सांग.
ए ए
भाऊबीजच्या आधी
तुमक तुमक
ए इकडे बघ.
भरले, भाऊबीजच्या आधी
ए गप गप. ए टुटूशेठ पोयम बोलतो बघा.
तुमक तुमक भारी बोलतो.
घेतल्या, भाऊबीजच्या
टुमक टुमक.
ए तर काय आता टुटूशेठ पोयम बोलेल.
टोपा बी घेतल्या ना बाईने.
ए
नाही नाही, तू तुझ्या टुमक टुमक बोल. Bye bye.
एक तवा दे बघ दीदी, दीदी एक तवा दे.
तू तुझ्या टुमुक टुमक बोलणार आहे.
बोल बोल. हा बोल, हा बोल.
टुमक टुमक बोल.
गप ग. ठुमक ठुमक कुठं चालले? ती पोयम बोलते ना तो. बोल.
अरे बोलतो टुमक टुमक.
ते त्याचा आहे तो.
तू नको ला हे करू तुला.
अरे तू पोयम बोलत होता ना?
नको तसं मला पोर कसं हे होतं चिडचिड.
हे बघ, हे बघ, ह्यो एक. तरी सांगते ना, त्याचा नको.
कुठं?
ऐ सोना घे, सोना.
17,000, 14,000, 14,000.
ए ते घे, ते पेट्रोल टाकून घास. ए टुटू घे.
मामा, आपण दोघंच आईस्क्रीम
थांब रे.
यो यो घे.
खायला जाऊ.
आकार थांब जरा एक मिनिट. आकार आकार
दे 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 दे.
घास घ्यायला सांगते तर मोबाईल घेतो.
मामा,
घास घ्यायला हात पुढे केलंय.
तो घास घे, घास घे.
तुला मोबाईल घ्यायसाठी नाही हात पुढे केला.
तू व्हिडिओ घेतो, व्हिडिओ करतो.
मामा, मामा, आपण दोघंच आईस्क्रीम खायला जाऊ. मामा, मामा, मामा.
नो.
मामा ऐक ना, आपण दोघंच आईस्क्रीम खायला जाऊ काय?
बोल.
थोडा चांगला होता.
हा. बस बस.
काय चोना?
आता आईस्क्रीम खायचं ना, त्याला पाणी लावायला मामाला.
हा. मामा प्लीज ना.
तर चलो गाईज, आता हे शोधा सोना फोन ठेव.
मैं तो डर गई.
हे बघ.
ये ये.
काय ये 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 ये. तर चलो गाईज, ये मम्मीला सांग, मम्मीला बाय बाय कर.
बाय.
बाय.
कुठे चालला?
कुठे चालला?
हा?
अरविंद.
काय कुठे चालला? आविन.
मामा घे माय मेलोडी. मामा माय मेलोडी घे ना.
कुठे चालला तू? आविन म्हणजे काय?
मामा माय मेलोडीची चप्पल घे.
नको त्याला चप्पल नको, चप्पल नको घालू, चप्पल नको घालू.
नाही ना टुटू.
त्याला कडेवर घेईन मामा.
कडेवर घेतो ना तुला, तुला कडेवर घेतो,
उचलून घेईन मी, बोल, उचलून घेईन.
अरे त्याला अरे त्याला पाय आहे.
तुला उचलून घेईन, उचलून घेईन. तू खांद्यावर बस माझ्या. ए चल.
मम्मा तुला कुल्फी आणू.
मम्मीला बाय बाय कर, मम्माला बाय बाय कर.
तुला कुल्फी आणते.
कुठे चालले विचार मम्मा.
कुठे चालला तू? बूम चालला का?
कुठे चालला भूम? भूम कुठे चालला सांग. बरं ते कुठे चालला भूम?
कुठे चालला? कुठे बूम?
कुठे? आईस्क्रीम खायला.
चालल्या ते काय?
तू कुठली आयबीन पाहिजे तुला?
आविन.
कुठला?
पिन ॲविन.
पिन आविन म्हणजे
पिन ॲविन, पिंक ॲविन.
Pink ice cream, pink ॲविन. तुला पिंक ॲविन पाहिजे? कपडा काय पकडून ठेवला असा? हा, यो कोणता कलर आहे?
नो
ड्रायफ्रूट सोडून मला कोणता पण.
नो येलो येलो.
यो कोणता कलर आहे? थांब, कोणता यो कोणता कलर आहे? येलो इथे. हा येलो इथे. तुम्ही का आम्हाला येडा समजता का? चल रे.
आता ना दिवसा.
अमेरिकन
तर काय चल आपण
चाललो.
आईस्क्रीम खायला जाऊया. कुठे जायचं टिटू? काय खायचा? कोणाला I mean पाहिजे? ए ठेव छत्री, डायरेक्ट शेडमध्ये जाऊ, 10 जण गाडीन बस. तर चला गाईज आपण जाऊया. थांब, डोर ओपन करू दे.
जिला नेत नव्हता ती पूर्ण जाऊन बसली.
हम्म?
माहिती आहे, जिला नेत नव्हता ती पुढे जाऊन बसली पाहिलं.
हा तू कुठे चालले?
तूनेच तर चावी दाखवली.
मी तुला चावी दाखवली की आम्ही चाललो.
मी तर काय
तू मला ग्लास फेकून मारला ना, दाखवू का ब्लॉग मध्ये? हा
सॉरी.
बापरे, कोण सॉरी बोलतो बघू. हे टुटू, तू पण सॉरी बोल, सॉरी बोल.
किती किती दीदी त्याला काय बोलतात काठीवर?
चायू.
काय सनरूफ ओपन करू?
तुला पाहिजे मी तेवढ्या उठा पाशा करेन.
100 उठा बशा कर मग 100.
नाही नाही नाही, त्याला ते सोडून 100.
ते सोडून का? अलेक्सा थांब, मी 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 बोलतो, मी बोलतो.
अलेक्सा मी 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 अलेक्सा
थांब, टुटू टुटूला मग बोल, टुटू बोल. अलेक्सा बोल, अलेक्सा ओपन सनरूफ.
मी बोलन मी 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 Alexa open sunroof, open sunroof.
आपलं बोलायचं वांद.
ए हीरो आ ए ओए आ ए आगे ओए आ आयो ओ ए ओ ओय ओय ओय.
लक्ष्मण है बेटा. दे. नहीं बोल ना, बोल. नहीं बोल ना. आई आई बा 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 बा.
ए, झाला तुझा? झाला?
Dry fruit.
दे बेटा, लक्ष्मण को फोन दे, लक्ष्मण को फोन दे. थांबा ये, थांबा का बसा. आई, आई.
Technology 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 technology.
थांबा ये. Alexa open sunroof.
पास पडतो रे मुझे मजा आ रही.
बाबा बाबा बाबा.
ओय तू इथं बस.
चला जाऊया आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम आणि मम्माला तो काय ते मामा मला चॉकलेट आणि मम्माला
तुला कोणता पाहिजे? आणि हे दिदू तुला कोणता पाहिजे? येलो कुठे आहे?
पायनॅपल आहे,
हा कोणता कलर आहे टुटू? हा कोणता कलर आहे? हा,
पायनॅपल आहे.
आणि हा कोणता कलर आहे?
अभी सब रेगुलर है, रेगुलर.
ग्रीन.
Mango mango mango
white. हा व्हाईट. ब्लू Blue brown आहे तो, ब्राऊन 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 आहे बाबू तो.
mango. मामा रोस्टेड बदाम. मामा
हा ब्राऊन आहे
रोस्टेड बदाम अख्खा खा घेतलाय तर. मँगो आहे. अरे ओ तू माझी खात चाललाय तो.
तो. आपल्याला तो टुटू शेटला फ्री दिला त्यांनी.
हो
चल चला गाडीत बसा, चला.
तो गाईज तर आम्ही
सो चला आम्ही आईस्क्रीम घेऊन चाललो घरी. इथेच खायचा प्लॅन होता पण आम्ही घरी जाऊन खाऊ. जय भवानीमधून घेऊ आपण. चला, व्हिडिओ स्पॉन्सर नाही आहे, आम्ही नेहमी इथूनच खातो. उयम्मा उयम्मा, तिथे मामाला भरव.
मामा मामा मला सांगतो चार कोण कोणाला कोणाला घेतलाय?
टुटू घेतले ते ज्याला कोण पाहिजे तो कोण खाईल, ज्याला याच्यात पाहिजे तो याच्यात खाईल. मला भरव टुटू, मामाला भरव. टुटू मामाला भरव. आ लागला पण नाही बाबू.
कुठला फ्लेवर आहे? ओरिओ.
ओरिओ.
ते तुम्हाला दे आधे मला.
मला मामाला थोडासा भरो, मामाला तो भरलो का? मामाला भरो, मामाला भरो. लागत पण नाही बाबू त्याला.
मला टेस्ट आहे.
अरे अरे त्याला कोण चमचाला तर लागू दे.
वा, मला
आता बघा, लागत पण नाही.
ते भरवतो.
एवढा बापरे एवढा हा बरोबर.
तू मला
नो नो नो, तू तू भरवेल, तू तू भरवेल, तू तू भरवेल.
तू केवढा भरवतो? ते पण उलटा चमचा घेतला याने.
नाहीस ना, चला.
सांडल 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 सांडल.
तू ती
अरे सांडल बाई, बघ रे, यांनी सांडल असं हातात.
सांडू दे. तू तू कोणता आईस्क्रीम खातो तू? हा स्वतःला कसा घेतो रे चमच्यात ना? तुला बरोबर सांग, ते चमच्याला लागणार पण नाही.
खाली बसून का अंगावर नको सांडू.